संमेलनाच्या कार्यालयाचं म्हणजे कार्यारंभ आज होतोय आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन आज संपन्न झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित नीलमताई आहेत, उषाताई आहेत, मिलिंद जोशी आहेत, सुनीताताई राजे आहेत, विनोद कुलकर्णी आहेत, सदानंद मुरसाहेब आहेत, संजय नहार आहेत, भारत सासणे आहेत, प्रमोद आडकर आहेत, श्रीपाल सबनीस साहेब आहेत, लक्ष्मीकांत देशमुख आहेत. उपस्थित सर्व साहित्यिक आणि आमचे शिवतारे जे आहेत, सर्व मान्यवर बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, उशीर झाल्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या उशिरा येण्यामुळे आपल्याला थांबावं लागलं. नीलमताई, खरं म्हणजे इथे आपण आलो याला पण भाग्य लागतं. एवढ्या ऐतिहासिक वास्तूमध्ये येण्याची संधी मला मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण इथं लोकमान्य टिळक, आगरकर, सावरकर, गोखले सगळे लोक या संस्थेशी जोडले, त्यांचं नातं जिव्हाळ्याचं जुळलं होतं. अनेक मान्यवर, कितीतरी लोकांची नावं घेता येतील, परंतु अशी वास्तू आहे. मगाशी म्हणाले आपले विनोदजी, मिलिंद जोशी की वास्तू ही छोटी आहे, परंतु जसं म्हणतो आपण मूर्ती लहान कीर्ती महान, तशी वास्तू छोटी आहे पण हिची कीर्ती मोठी आहे. आणि म्हणून अशा वास्तूमध्ये आज या ठिकाणी आपण भेटतोय, संवाद साधतोय, हे आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाची बाब आहे. संजय नहारजी यांनी पुढाकार घेतला आहे की मला वाटतं 70 वर्षानंतर दिल्लीमध्ये हे आपलं मराठी साहित्य संमेलन होतं आहे आणि खरं म्हणजे हे महाराष्ट्रासाठी आणि तमाम मराठी भाषिकांसाठी, आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची बाब आहे. कारण मला आठवतं आहे गेले 2 वर्ष आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जी आहे ही आग्र्याच्या तो लाल किल्ल्यामध्ये जिथे औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांची खडाजंगी झाली होती त्या दिवाने आम सभागृहात करतोय गेल्या 2 वर्षापासून. हे देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा घोड्यावरचा पुतळा भारत आणि पाक सीमेवर तिथल्या मराठा लाईट इन्फंट्री, आपले मराठा बटालियनचे जे सैनिक आहेत त्यांनी तिथे लावला, उभा केला. मी गेलो होतो आणि त्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे आहे, बरोबर तो पुतळा लावला आहे. म्हणजे पाकिस्तानने हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये म्हणून तो तसा लावला आहे. आणि लाल चौकात तर आपण गेलेलो आहे. लाल चौक म्हणाले इथे कुठून पण बॉम्ब येतो, हे येतो, गोळ्या येतात. मला अशा ठिकाणी तर गेलं पाहिजे आपल्याला, जिथं काही येत नाही तिथे जाऊन का उपयोग आहे. आणि आम्ही तिथे गेलो, गणपती उत्सव होता, 35 वर्ष गणेशोत्सव साजरा करतात. तर त्यांना भीती नाही तर आपल्याला कसली भीती आहे. आणि त्यामुळे अनेक धाडसी निर्णय करण्याची आणि विक्रम करण्याची सवय आपल्याला आहे. त्यामुळे आपण देखील ते सैनिक आहेत, लढतायत सीमेवर आणि त्यांचा आपल्याला अभिमान आहे. ते सीमेवर आहेत लष्कर म्हणून आपण इकडे उत्सव साजरे करतोय आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल जी काही कृतज्ञतेची भावना जी आहे ती प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे. आज या ठिकाणी आयोजनाच्या तयारीला प्रत्यक्ष सुरुवात होते आहे आणि देशाच्या राजधानीत पार पडणाऱ्या संमेलनाच्या तयारीला या ठिकाणी आजपासून सुरुवात आपण करताय. विद्येच्या माहेरघरातून म्हणजे सरस्वतीच्या अंगणातून होत आहे. पुणे म्हणजे आपलं विद्येचं माहेरघर आहे, बरोबर ना? त्यामुळे इथून सुरुवात होते आणि म्हणून मराठी संस्कृतीच्या राजधानीपासून तर सत्तेच्या राजधानीपर्यंत माय मराठीचा डंका वाजतो आहे. सुरुवात चांगली झालेली आहे. आता संमेलनही नक्की यशस्वी होईल. अनेक संमेलनाध्यक्ष इकडे बसलेले आहेत आणि आपल्याही काळात जी संमेलनं झाली यशस्वी झाली आणि या देखील संमेलनाला मला वाटतं काही कमी पडणार नाही, कारण हे देखील एक ऐतिहासिक संमेलन होतं आहे, होणार आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आता तर मी मुख्यमंत्री असल्यामुळे मी आपल्याच एका या साहित्य संमेलनाचा एक भाग आहे असं समजून मी काम करेन. कार्यकर्ता मी कालही होतो, आजही आहे, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो. आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे मराठी भाषेचे एक खास वैशिष्ट्य आहे आणि जगातल्या 12 कोटी मराठी भाषिकांना जोडणारं हे संमेलन आहे. आज आपण पाहिलं तर महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगभरामध्ये आपली मराठी माणसं सगळीकडे आहेत आणि त्यांना देखील आपल्या महाराष्ट्राचा खूप अभिमान आहे. तिकडे गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव साजरे करतात. व्हिडिओ कॉलवर मी त्यांना शुभेच्छा देतो, ते माझ्याशी संवाद साधतात. खूप आनंदाचा आणि एक अभिमानाचा तो क्षण असतो. आणि म्हणून प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान असणारा हा भाषेचा उत्सव 70 वर्षानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दिल्लीत होतो आहे, तो खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. संत नामदेवांनी मराठीचा झेंडा भक्ती मार्गाने पंजाबपर्यंत नेला होता. मराठी राज्यकर्त्यांनी आपल्या पराक्रमाने देशभर दबदबा निर्माण केला होता. आणि म्हणून मराठी माणसं जिथं गेली तिथं त्यांनी आपली भाषा आणि संस्कृती रुजवण्याचं काम केलेलं आहे. मग ग्वाल्हेर असेल, भोपाळ, इंदोरमध्ये, आंध्र प्रदेश, हैदराबादमध्ये, तामिळनाडूत, तंजावरमध्ये देखील मराठी भाषिकांनी आपली मराठी भाषा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा श्रेष्ठ अशा माय मराठीचा हा वार्षिक सोहळा याआधी पंजाब, मध्य प्रदेश अशा इतर काही राज्यामध्ये देखील संपन्न झालेला आहे. आणि सरहद संस्थेच्या माध्यमातून पुन्हा एकदा राज्याची सरहद्द ओलांडून माय मराठी राष्ट्रीय पातळीवर जाती आहे, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे संजयजी अतिशय सर्वसाधारण कार्यकर्ता वाटतो, पण खूप त्यांनी एक चांगलं काम केलं आहे. म्हणजे अगदी जम्मू काश्मीरमध्ये तिथे काय परिस्थिती आपल्याला माहीत आहे. त्यांची एक शाळा आहे, तिथल्या मुलांना आपण त्यावेळेस गृहमंत्री आले होते अमित शाह, आणि त्या मुलांना इथे शिक्षण देण्याचं काम ते करतायत. कुठलंही शासकीय अनुदान न घेता स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या मेहनतीने, कष्टाने त्यांनी हे काम हाती घेतलं. अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. आपल्याला महाराष्ट्र भवन जे काश्मीरमध्ये मिळालं आहे त्याच्यामागे संजय नहार यांचीच प्रेरणा आहे आणि प्रयत्न आहेत. आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने दिल्लीसह उत्तर भारतात राहणाऱ्या मराठी बांधवांना माय मराठीच्या जागराचा हा सोहळा प्रत्यक्ष अनुभवता येणार आहे. यासाठी पुढाकार घेतला त्याबद्दल संस्थेचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि असे मान्यवर आपल्यासमोर बसलेले आहेत, यांचं मार्गदर्शन आहे, त्यांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. आणि नक्की मला वाटतं हे जे कार्य आपण हाती घेतलेलं आहे ते कार्य यशस्वी होईल अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. मराठी बांधवांनी आपले सैनिक आणि काश्मीरी बांधव यांना दिलेली प्रेमाची भेट असे हे सरहदचं कार्य आहे. आणि म्हणून मी या कार्याला पुढे नेत उत्तरेतील मराठा बांधवांसाठी साहित्य संमेलनाच्या आयोजनाचं शिवधनुष्य पेलण्यामध्ये सरहद, संजय नहार आणि त्यांचे सर्व सहकारी यशस्वी होतील आणि हे संमेलन यशस्वी होण्यासाठी शासन तर पाठीशी आहेच, पण मी पण वैयक्तिक आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे काही काळजी नसावी.
आणि म्हणून लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असं आपण नेहमीच म्हणतो. आणि नीलमताईने मगाशी सांगितलं, आपल्या सरकारने मराठी भाषा अनिवार्य करण्याचा कायदा केला आणि अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाला पाहिजे याचा पाठपुरावा आपला सुरू आहे. परवा गेल्या 15 दिवसापूर्वी एक बैठक नीती आयोगाची होती, आदरणीय प्रधानमंत्री त्याचे अध्यक्ष होते आणि मी आपल्या महाराष्ट्राचे सगळे विषय घेताना या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा हे प्राधान्याने तिथं मी मांडलं आणि मला वाटतं आपल्याला त्यामध्ये नक्की यश येईल. आणि खऱ्या अर्थाने ती आपल्या सगळ्यांची भावना आहे आणि मनापासूनची भावना आहे, तळमळ आहे. आणि म्हणूनच मुंबईत आपण मराठी भाषा भवन करतो. अनेक काय काय आपण विश्व मराठी संमेलन आपण केलं, जगभरातले मराठी आपले बांधव भगिनी आल्या, पहिल्यांदा झालं. केसरकरांना धन्यवाद द्यायला पाहिजे, केसरकरांनी त्याचा पाठपुरावा केला आणि त्याला त्याचं नियोजन केलं. त्यामुळे बाकी तर तुम्ही म्हणालात की साहित्य संमेलनाला वाढवून पैसे दिले, आता इतर ठिकाणी आपण खर्च करतो, इतर आपण प्रकल्प राबवतो, योजना राबवतो. हे आपलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे आपलं खऱ्या अर्थाने एक आपलं काय म्हणतो त्याला एक अभिमान आहे. एक आपलं दरवर्षी जिथे जिथे साहित्य संमेलन होतं तिथे तिथे आपल्याला जे काही नियोजन करण्याची आवश्यकता असते. सरकार बघा सर्वसामान्यांचं आहे आणि सरकार प्रॅक्टिकल आहे, काय माहीत अडचण आहे ते समजून घेणार आहे. त्यामुळे ते अडचण न सांगता आम्ही समजून घेतलेली आहे, सांगण्याची आवश्यकता पडत नाही. आणि त्यामुळे सर्वसामान्यांचं तसं साहित्यिकांचं आहे, सगळ्यांचं आहे, सर्व क्षेत्रातल्या लोकांचं आहे. आणि म्हणून आज आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तिकडं आज बालेवाडीमध्ये त्याची मोठ्या प्रमाणात शुभारंभ केला. पण आम्ही सांगतो की बाबा शुभारंभ करीपर्यंत आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही थांबू दिलं नाही. 14 तारखेपासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे सुरू झाले. कारण शेवटी हे काही श्रेयवादाचा विषय नाही आहे. आमचे अधिकारी म्हणत होते खातं सुरू आहे, बंद आहे, ऑपरेट होतं आहे की नाही, म्हणून 1 रुपया टाकूया. बोले बाबा 1 रुपया टाकला तर विरोधी पक्ष तो 1 रुपया दाखवेल, म्हणून ते करू नका, पूर्ण पैसे टाका. आणि त्यामुळे करायचं ते मनापासून करायचं, अर्धवट काम करायचं नाही. आणि म्हणूनच मी आपल्याला पुन्हा मनापासून शुभेच्छा देतो. मराठी साहित्य आणि साहित्यिक यांचं मोठेपण जगाला आणि देशाला कळलं पाहिजे. मी दावोसमध्ये गेलो होतो जेव्हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम होता, तेव्हा जगभरातले लोक आले होते तिकडे, तिथं मराठी माणसंही होती. त्यांनी मला खूप निमंत्रणं दिली, खूप लोकांनी, आपण इकडे या, आमच्या देशात या, कारण आपल्या जगभरामध्ये आपले लोक आहेत. आणि तिकडे त्यांची भेट जेव्हा होते तेव्हा एक जो काय प्रेमाचा ओलावा, जिव्हाळा जो आहे एकदम मनापासून. मी जेव्हा गेलो तेव्हा नीलमताई सकाळी 5 वाजता तिथे किती थंडी असते, विमानतळावर आपले मराठी बांधव आणि भगिनी तिथे स्वागतासाठी आल्या होत्या. कडाक्याच्या थंडीमध्ये बर्फ पडत होता. आणि मग अशा परिस्थितीत शेवटी एक आपुलकी असते, आपला माणूस, मराठी माणूस, परिवारातला माणूस, ही भावना जी आहे एक, आणि आपल्या जे काही नातं आहे ते संवेदनशील आहे आणि म्हणूनच त्याचा प्रत्यय जगभरात येतो. मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि एवढंच सांगतो, साहित्यिकाबद्दल मला वाटतं जे आहेत त्यांचं खूप महत्त्व आहे, योगदान आहे समाजासाठी. आणि म्हणून ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, जीवनाचा अर्थ खरा साहित्यिकांमुळेच कळतो. आणि त्यामुळे साहित्यिक समाजाला, देशाला दिशा देण्याचं काम करतायत, त्यांचं महत्त्व फार आहे. आणि उद्याची सक्षम पिढी घडवण्याचं काम साहित्यिक करतात. आणि म्हणून अशा साहित्य संमेलनाचा एक मोठा जो काही जनजागरण असेल, समाज प्रबोधन असेल, समाजाला दिशा दाखवण्याचं काम असेल, असा त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून आपण सर्व माय मराठीचा हा जागर यशस्वी करण्यासाठी आणि गौरव वाढवण्यासाठी एकत्रित येऊया. आणि हे दिल्लीतलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खूप खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया. पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि सरदने मला एक पत्र दिलेलं आहे, JNUमध्ये कुसुमाग्रजांच्या नावावर मराठी भाषेचं अध्यासन करण्यासाठी काही निधीची आवश्यकता आहे, नक्की त्यासाठी निधी दिला जाईल, एवढंच मी सांगतो. आणि आपले मिलिंद जोशींजींनी पण सांगितलं, इथं पण त्यांनी स्वकष्टाने सगळं केलेलं आहे. ही वास्तू ऐतिहासिक वास्तू आहे आणि ऐतिहासिक वास्तूचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून यासाठी देखील तुम्हाला काही कमी पडणार नाही, मी आपल्यासोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.